हां सर.
मॅडम, मला दोन हजार खरीपच्या तेवीसच्या विम्याविषयी माहिती जाणून घ्यायची होती.
ठीक आहे सर, मी चेक करते तुमची माहिती. कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात सर आपण?
जालना.
सर, आपलं नाव कळू शकेल का मला? सर, मला आधार नंबर किंवा पॉलिसी नंबर कळू शकेल आपला?
आधार नंबर घ्या ना.
हां सर.
चोपन्न पंचावन्न
चोपन्न पंचावन्न
पासष्ट एकोणचाळीस.
बासष्ट का?
हा, सिक्स फाईव्ह.
हां, एकोण. सर, तुम्ही एकवीस तारखेला तक्रार केलेली होती का पैसे आले नाही त्याची?
तक्रार तर अजून हेच नाही झालं ना, त्याची काही पावती वगैरे न्यायला कोणी पाहणी करायला आतापर्यंत कोणी आलं नाही.
कंपनीकडून काय रिप्लाय आलेला आहे का बघून सांगते तुम्हाला. तोपर्यंत सर मी तुमच्या कॉलला होल्डवर ठेवू शकते का?
हो.
होल्डवर राहिल्याबद्दल धन्यवाद सर. कंपनीचा असा मेसेज आलेला आहे की तुम्हाला क्लेमचे पैसे मिळू शकत नाहीत. Claim pay is not payable because crop loss has come to zero as per calculation. म्हणजे तुमचं जेव्हा सगळं कॅल्क्युलेशन केलं ना त्याच्यानुसार असं कळतंय तुमच्याकडे जे नुकसान झालेलं वगैरे होतं काय ते ते एवढं काही जास्त वगैरे झालं नव्हतं, म्हणजे काहीच झालं नव्हतं थोडक्यात.
हं. हं.
त्याच्यामुळे सर तुम्हाला त्याचे पैसे मिळू शकत नाही
हो का? आणि मॅडम, दोन हजार तेवीसचा जो पीक विमा होता खरीपचा, तो मंजूर झालेला आहे की नाही आहे आपल्याला
असं सर कंपनी बोलतीये. हां हां दोन हजार तेवीसचा का चोवीसचा?
दोन हजार तेवीसमध्ये?
तेवीसचं सांगतेय सर मी तुम्हाला, खरीप मोसंबीच्या पिकाचं.
हो का? नाही, पण अवांतर जे पीक आहेत समजा सोयाबीनचं, त्याचं काही मंजूर झालेलं आहे का नाही महाराष्ट्रामध्ये पीक विमा?
हां, मोसंबीचं सांगितलं. एक मिनिट, मी सोयाबीनचं बघून सांगते तुम्हाला. सर, मोसंबीचं एकच पीक आहे तुमचं दोन हजार तेवीस खरीपला.
हो हो आहे. आमचं मोसंबीचं माझ्या नावाने एकच पीक आहे, पण बाकीचे जे आमचे खातेदार आहेत त्यांचं सोयाबीनचं पीक भरलेलं आहे. पण मला एकच म्हणायचं आहे की आपलं जे महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचा पीक विमा मंजूर झाला होता की नाही?
हां हां मंजूर झाला होता. म्हणजे आता पैसे यायला सुरुवात झाली सर काही लोकांना त्याचे.
कधीपासनं
खरीपचे पैसे यायला सुरुवात झाली आहे सर.
कधीपासनं झाली आहे सुरुवात?
आता मे बी मागच्या महिन्यात
हो का?
पंधरा ऑगस्ट नंतर झाले बहुतेक, कारण शेतकऱ्यांचे कॉल येत आहेत तर ते बोलतात आम्हाला थोडे पैसे मिळाले, थोडे मिळालेले नाही आहेत, असं तसं म्हणजे झालेत असं बहुतेक सर. कारण दोन तीन शेतकरी बोलले आमच्या शेजारच्यांना आता दोन दिवसात पैसे मिळाले पण आम्हाला मिळालेले नाही आहेत.
हं, हं. ठीक आहे, ठीक.